नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. शिवसेनेला आणखी एक मोठा धक्का, नेत्यांना घेतली शरद पवारांची भेट. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसानंतर आली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलं आहे. त्यासोबतच अनेक इच्छुक आपला पक्ष बदलताना देखील दिसत आहेत. शिवसेनेला आता आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मोहोळमधील शिवसेनेचे नेते नागेश वनकळसे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. नागेश वनकळसे हे मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. त्यांनी या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. त्यांनी मोहोळ विधानसभेसाठी उमेदवारीची मागणी केली आहे. नागेश वनकळसे हे शिवसेने सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. ते मागील वर्षापासून शिवसेनेचे सक्रिय पदाधिकारी राहिले आहेत. मात्र आता ते राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांनी मोहोळ विधानसभेच्या उमेदवाराची मागणी केली आहे. अभ्युदय मल्टीस्टेट बँकेचे प्रमुख आणि माजी आमदार सीताराम घनदाट मामा यांनी वनकळसे यांना उमेदवारी मिळावी यासाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे प्रयत्न सुरू केले आहेत. जर नागेश वनकळसे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला तर हा शिवसेनेसाठी मोठा धक्का बसणार आहे. दरम्यान दुसरीकडे शरद पवार हे विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या स्वतः मुलाखती घेणार आहेत. आज शरद पवार मराठवाड्यातील इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहेत. त्यासाठी सलग 3 दिवस शरद पवार हे पुण्यात तळ ठोकून असणार आहेत. 10 तारखेपर्यंत उमेदवारांची पक्षांतर्गत चर्चा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.